स्वित्झर्लंडमधील दावोस इथं डब्ल्यू ई एफ अर्थात जागतिक आर्थिक मंचाच्या पंचावन्नाव्या बैठकीला सुरुवात झाली आहे. भारतात आर्थिक सुधारणांमुळे मोठ्या प्रमाणावर गुंतवणुकीच्या पार्श्वभूमीवर जी डी पी अर्थात राष्ट्रीय स्थूल उत्पादन वाढीचा दर सात ते आठ टक्के राहील असा अंदाज जागतिक आर्थिक मंचाचे अध्यक्ष आणि कार्यकारी अधिकारी बोर्ग ब्रेंडे यांनी या बैठकीला सुरुवात करताना वर्तवला. गुंतवणूक, पायाभूत सुविधा, शिक्षण आणि संशोधन तसंच विकास या क्षेत्रात अधिक सुधारणा झाल्या तर भारताला सात ते आठ टक्के जी डी पी गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही असं त्यांनी सांगितलं. या पाच दिवसीय बैठकीमध्ये विकास, नवीन तंत्रज्ञानाचा वापर आणि सामाजिक आणि आर्थिक लवचिकता बळकट करण्याच्या मार्गांवर चर्चा केली जाते. या जागतिक बैठकीत एकशे तीस देशांचे तीन हजार प्रतिनिधी उपस्थित आहेत. त्यात साडेतीनशे सरकारी अधिकारी उपस्थित आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, जलशक्ती मंत्री सी आर पाटील, नागरी हवाई वाहतूक मंत्री के राममोहन नायडू, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान तसंच कौशल्य विकास आणि व्यावसायिक राज्यमंत्री जयंत चौधरी भारताचं प्रतिनिधित्व करतायत.